हाय, हॅलो, नमस्कार. मी पौर्णिमा. माझ्या चॅनल पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे इतके सुंदर छान कलरफुल दिसणारे रवा पापड आणि तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलून डबल होणारे हे रवा पापड मी कसे बनवले पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे रवा पापड बनवण्यासाठी मी इथे जाड रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड किंवा बारीक कुठलाही घेऊ शकता. आणि एक वाटी रव्यासाठी मी इथे अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही एक कटोरी रवा घेत असाल तर अर्धाच कटोरी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. जर तुम्ही 2 कटोरी रवा घेत असाल तर एक कटोरी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी घालून याचं आपल्याला बारीक एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर साधारणतः 1 मिनिटे मी इथे फिरवून छान एक फाईन बॅटर तयार करून घेतलेलं आहे. अगदी आपण डोशाचं पीठ बनवतो त्याप्रमाणे हे बॅटर असायला हवं आहे, पण हे बॅटर आपल्याला डोशापेक्षा थोडंसं जास्त पातळ हवं आहे, तर इतकं घट्ट आपल्याला नको आहे. तर यामध्ये त्यामुळे मी आणखी थोडंसं पाणी घालत आहे. तर इथे मी साधारणतः अर्धा ग्लास अजून पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून हे व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे. तर हे पीठ आपलं व्यवस्थित तयार झालं का नाही ते पाहण्यासाठी देखील एक ट्रिक आपण वापरणार आहोत. तर त्यासाठी असं आपण पळीने मिक्स करून घ्यायचं आणि पळीची जी मागची बाजू आहे त्यावरती अशी एक रेष मारून घ्यायची. आणि ही रेष जर आपली जुळत नसेल म्हणजे आपलं पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित परफेक्ट तयार झालेलं आहे. आणि आता यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे, 1 चमचा पापडखार घालायचा आहे आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित फिरवून मिक्स करून घेत आहे. छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता हे बॅटर आपण साईडला ठेवून देऊया. मी इथे 3 कटोऱ्या घेतलेल्या आहे. तीनही कटोऱ्यांमध्ये मी थोडा थोडा साबुदाणा घेतलेला आहे. हिरवा, पिवळा, लाल रंग मी यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. हा साबुदाणा मी रात्रभर भिजवत ठेवला होता, त्यानंतर मी सकाळी हा वापरत आहे. तीनही कलर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे मी 2 अशा पसरट आकाराच्या प्लेट घेतलेल्या आहेत. प्लेट्सवरती ब्रशने असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर हे तेल आपल्याला पहिल्यांदाच लावावं लागतं, सारखं आपल्याला लावायची गरज नाही आहे. आणि तेल लावल्यानंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं ते यामध्ये अर्धी अर्धी पळी घालून ते असं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर आपल्याला पळीने न पसरवता ते असं हातानेच प्लेट्समध्ये पसरवून घ्यायचं आहे. तर पहा, अगदी सहजपणे हे जे बॅटर आहे छान पसरलं जातं प्लेट्समध्ये. तर जास्त काही कष्ट पण लागत नाही आपल्याला हे पापड बनवण्यासाठी, अगदी सहजपणे आणि खूप सोप्या पद्धतीने बनवून तयार होतात.
त्यानंतर यामध्ये आपण कलर लावून ठेवलेला साबुदाणा थोडासा वरून टाकायचा आहे. साबुदाण्यामध्ये आपण आपल्या आवडीचे जे कलर आहेत ते वापरले तरीही चालतील. जर तुम्हाला साबुदाणा नको असेल तर तुम्ही साबुदाणा स्किप करू शकता आणि फक्त प्लेन पापड तुम्ही बनवू शकता. प्लेन पापड देखील तितकेच सुंदर लागतात खाण्यासाठी. अशा पद्धतीने साबुदाणा जो आहे तो मी या पापडवरती लावून घेत आहे. हा कलर साबुदाणा वापरल्याने आपल्या पापडला एक छान वेगळाच असा मस्त अट्रॅक्टिव्ह असा लुक येतो आणि खाताना देखील मध्ये मध्ये साबुदाणाचा फ्लेवर लागतो. त्यामुळे नक्कीच साबुदाणा टाका, म्हणजे खूप छान लागतात पापड, आणखी जास्त छान टेस्ट वाढते. त्यानंतर मी इथे एक मोठी प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि इकडे मी एका कढईत पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर आता हे पापड जे आहेत आपल्याला साधारणतः 1 मिनिटे वाफळून घ्यायचे आहेत. तर साधारणतः इथे मी 1 मिनटं पापड जे आहे वाफेवरती वाफळून घेतलेली आहेत आणि आता ही प्लेट काढून त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि दुसरी प्लेट ठेवून या पापडलासुद्धा आपण 1 मिनिटे वाफळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने पाण्यामध्ये टाकल्याने पापड जो आहे तो आपल्या छान लवकर मोकळा होतो आणि छान सुटतो आणि तुटतही नाही. तर पहा, अगदी सहजपणे सोप्या पद्धतीने जे पापड आहेत ते निघले जातात आणि तुकडेही होत नाहीत पापडाचे. फक्त पापडाच्या ज्या कडा आहेत त्या अगोदर मोकळ्या करून घ्यायच्या, त्यानंतर मधला भाग जो आहे तो काढून घ्यायचा. तर अगदी सहजपणे हे पापड निघतात. तर फार वेळही लागत नाही, खूप लवकर लवकर बनवून तयार होतात. सेम प्रोसेस करून हे पापड जे आहेत आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इकडे मी एक प्लास्टिक पेपर घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घेतलेलं आहे, म्हणजे पापड जे आहेत आपले खाली चिटकले जाणार नाहीत. त्यानंतर यावरती सर्व पापड सुकण्यासाठी घालायचे आहेत. तर आत्ता सध्या तर मी फॅनखाली सुकण्यासाठी घालत आहे. तसे तर हे पापड फॅनखालीच सुकतात, पण तुम्हाला जास्त दिवसासाठी ठेवायचे असतील, वर्षभरासाठी करत असाल तुम्ही, तर याला नक्कीच ऊन दाखवा. म्हणजे एक दिवस तरी पूर्ण उन्हामध्ये छान कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे आहेत. तर पहा, इथे मी सर्व पापड आहेत ते छान तयार करून घेतलेले आहेत आणि मस्त फॅनखाली सुकलेले देखील आहेत. आणि दुसऱ्या दिवशी मी याला उन्हामध्ये एक दिवस सुकवून घेणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने ही जी पापड आहेत छान मी वाळवून घेतलेली आहेत मस्त कडकडीत उन्हामध्ये एक दिवस.
तर हे papad बनवण्यासाठी खूप सोपे आहेत, जास्त वेळही लागत नाही, खूप फटाफट बनवून तयार होतात आणि अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर अगदी परफेक्ट तुम्ही हे papad बनवू शकता. व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे प्रमाण ठेवून हे papad आहेत तुम्ही बनवायचे आहेत, म्हणजे papad तुमचे तुटणारही नाही, भुगाही होणार नाही, मस्त असे अख्खे अख्खेच राहतील. तर चला आता मी तुम्हाला papad तळून दाखवते. इथे मी कढईमध्ये तेल छान गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच तेलामध्ये papad टाकायचा आहे. तर तेलामध्ये papad टाकता क्षणी पाहू शकता तुम्ही, papad जो आहे आपला तो फुलून डबल होत आहे. जेवढा आपण टाकला होता त्यापेक्षा डबल होत आहे papad. मस्त फुलला जातो papad आणि कलरचा साबुदाणा वापरल्यामुळे पापडला एक छान वेगळाच लुक येतो, असा अट्रॅक्टिव्ह लुक येतो. पाहू शकता तुम्ही, दिसायला इतका सुंदर दिसणारा हा papad आणि त्यापेक्षाही खायला खूप सुंदर लागणारा हा papad आहे. चवीला फार छान लागतो. नक्की या पद्धतीने तुम्ही हा papad बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअरही करा आणि माझे असेच छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर देखीलही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि माझे कुठलेच व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही आणि माझ्याशी कनेक्टेड राहताल. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे काही टिप्स वापरून जर तुम्ही हे papad बनवले तर नक्कीच तुमचे देखील papad माझ्यासारखे बनतील आणि अजिबात पापडांचा चुरा किंवा भुगा होणार नाही आणि खूप छान दिसतील. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एका छान रेसिपीसोबत. तर कसा वाटला तुम्हाला हा papad नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशा पद्धतीने तुम्हीही नक्की बनवा. तुमचा कसा बनतोय तेही मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि subscribe करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एका छान रेसिपीसोबत. तर आजच्यासाठी इथेच थांबूया. बाय बाय, टेक केअर आणि धन्यवाद तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.